खरं तर नारायण राणे आणि त्यांचे चाराने बाराने याच्यावर काही मला फार व्यक्त व्हावंसं वाटत नाही. पण आज नारायण राणे पत्रकार परिषद घेणार होते आणि मला असं वाटलं की त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये आज तरी काही नवीन मुद्दे येतील, काही नव्या गोष्टी ते बोलतील. पण पुन्हा तीच घिसीपिटी टेप, पुन्हा त्याच त्याच गोष्टी ते बोलत राहतात. खरं तर नारायण राणेंची ही मजबुरी आहे, तो प्रॉब्लेम आहे त्यांचा. कारण अविघ्न पार्कची फाईल ज्या वेळेला किरीट सोमय्याने काढली आणि ईडी मागे लागली तेव्हा सगळ्यात आधी लोटांगण घेणारे हेच नारायण राणे. ते आत्ता ज्या वेळेला सोनिया गांधींबद्दल बोलत होते तेव्हा परत मला आश्चर्य वाटलं की हा माणूस म्हणजे इतकं विस्मरण कसं होऊ शकतं नारायण राणेंना, की जे नारायण राणे अक्षरशः दिल्लीला म्हणजे साष्टांग दंडवत घालायला जायचे त्या नारायण राणेंना अचानक ही उपरती व्हावी. बरं, कुणासाठी करतायत हे सगळं? तर देवेंद्रजींसाठी. कोण देवेंद्रजी? ज्या देवेंद्रजींनी सभागृहाच्या पटलावर नारायण राणे यांच्या आबरूची पाक लक्तर काढली, नारायण राणे यांच्यावर कोणते गुन्हे, कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये कोणते सेक्शन, कोणती कलम लागली याच्या सकट जी कुंडली ज्या देवेंद्रजींनी नारायण राणेंची वाचली तेच नारायण राणे आता देवेंद्रजींच्या शाउटिंग ब्रिगेडमध्ये सालगडी सुद्धा नाही हो, कारण एक सालभर तिथे राहतील का नाही माहीत नाही, सालगडी सुद्धा नाही, फार फार तर डेली वेजेसवर काम करणारे रोजंदारी मजूर म्हणून ज्या पद्धतीने बोलत आहेत, मी एवढंच म्हणू शकेल, देव करो आणि कुणावरही इतकी वाईट वेळ येऊ नये की इतक्या वाईट पद्धतीने, म्हणजे आमच्या पुण्याच्या पत्रकार म्हणाल्या की कपडे बदलल्यासारखे पक्ष बदलणारे राणे, इतकी वाईट वेळ कुणावर येऊ नये. राणे साहेब, गेट वेल सून, लवकर बरे व्हा आणि तुमच्या चाराने बाराण्यांना जपून ठेवा, चिल्लर हरवून जायची.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.